आमदार देवेंद्र भुयार यांनी थेट शेतात जात पेरणीसाठी सारे फाडण्याकरिता औत हाती घेतले अन लगेच पेरणीला सुरुवात केली. महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेसाठी मोठ्या घडामोडी होत असताना विविध आमदार मुंबई किंवा बाहेर राज्यात असताना थेट आमदार देवेंद्र भुयार यांनी मतदारसंघामध्ये जाऊन शेतात औत धरल्याचे बघून परिसरातील शेतकऱ्यांना सुखद धक्का बसला. आमदार देवेंद्र भुयार यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. जमिनीत पुरेशी ओल असेल तर पेरणी करा असे आवाहन करीत शासन शेतकऱ्यांना बियाणे, खत याचा तुटवडा भासू देणार नाही अशी ग्वाही आमदार देवेंद्र भुयार यांनी दिली. शेतामध्ये जाऊन शेत शेतामध्ये बैलजोडीच्या साहाय्याने काकण सारे फोडून बियाण्यांची पेरणी केली. लोकांच्या सुखदुःखात आम्ही त्यांच्यासोबत आहोत. चांगला पाऊस पडावा, बळीराजा सुखसमृद्ध व्हावा असे साकडं विठ्ठलाला घातले. पावसाची समाधानकारक झालेली सुरुवात, त्यामुळे शेतकरी खूप मोठ्या आशेने खरीप हंगामाच्या पेरणीला लागला आहे. विविध संकटांमुळे शेती व्यवसायात अडचणी जाणवत आहे. अशा परिस्थितीत सगळीकडे शेती कामाला गती आली आहे. शेती हा आपल्या देशाचा पाया असून शेतीमुळेच आपला देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनला आहे. त्यामुळे जमेल त्या पद्धतीने युवकांनी शेतीकडे देखील लक्ष देऊन घर मदत करायला हवी. शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक ठेवायला हवा असा विचार आमदार देवेंद्र भुयार यांनी नेहमीच व्यक्त करत असताना या विचाराला स्वतः पेरणी करून ते आचरणात आणतात हे देखील या निमित्ताने दिसले.
खरीप हंगाम चालू झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी वरुण राजाच्या प्रतीक्षेनंतर पहिल्या दुसऱ्या पावसामध्ये आता सगळ्या शेतीच्या पेरण्या चालू केल्या. आणि मुळात महाराष्ट्राची भूमी पवित्र भूमी आहे आणि सगळं ही काळी माती आम्हाला खाप्यासाठी देते. आणि मग पहिले शेती, नंतर मग समाजकारण, नंतर राजकारण असा आमचा रा सामाजिक जीवनातली खऱ्या अर्थानं व्याख्या आहे. आणि करत असताना शेती राबणं, शेतीमध्ये राबणं हे फार गरजेचं आहे. आमच्या तरुण शेतकरी बांधवांना सुद्धा विनंती आहे का पहिले शेती फार महत्त्वाची. आम्ही सालानुसार ही पिढीजात शेतकरी असल्यामुळं सालाप्रमाणे आम्ही शेतीत राबतो आणि याही वर्षी भरभराटीचं पीक आमच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दारामध्ये येवो याकरिता वरुण राजाला साक्षी ठेवून आम्ही शेतीची पेरणी करत आहोत.
Bureau report, Vidarbha news, Morshi.